नमस्कार, मी आहे तुमची ANM ताई. तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायला आली आहे. तर चला सुरू करूया चहा कॉफीनं. अरे अरे थांबा, बनवू नका. आज जाणून घेऊया आपल्या घरात सहज मिळणारी चहा कॉफी मुलांसाठी कितपत योग्य आहे ती. बघा, आपल्या घरामध्ये नेहमी चहा कॉफी बनवल्याशिवाय सकाळ होत नाही. पण डॉक्टरांचं ऐकाल तर मुलांसाठी हे योग्य नाही. जोपर्यंत ती 15 वर्षांची होत नाहीत तोपर्यंत त्यांना चहा कॉफीपासून लांबच ठेवलं पाहिजे. गोष्ट अशी आहे की या दोन्हींमध्ये कॅफिन नामक पदार्थ असतो. हे कॅफिन मुलांच्या पोषणावर आणि विकासावर वाईट परिणाम करते. कॅफिन फळं आणि भाज्यांमधील पोषक घटक मुलांच्या शरीरात जाण्यापासून रोखले जातात. याशिवाय भूक मंदावते, झोप येण्यास समस्या येतात. कॅफिनचं सेवन मुलाला अधिक सक्रिय बनवू शकतं, म्हणजेच मुलाचं कोणत्याही कामात लक्ष लागत नाही आणि मन सतत इकडे तिकडे भरकटत राहतं. कॅफिनमुळे मुलाचे दात खराब होऊ शकतात. अनेक वेळा लोक आपल्या चहाच्या कपात मुलांना ब्रेड किंवा बिस्किटं बुडवायला देतात. असं अजिबात करू नका. जर मुलाला काही द्यायचं असेल तर दूध द्या. मध, हळद, सुक्या मेव्याची पावडर मिसळून किंवा फळांचा शेक बनवून दुधाला अजून स्वादिष्ट करता येतं. मुलांना दुधाव्यतिरिक्त इतर अनेक पौष्टिक पेयही देता येतील. पाणी, नारळाचं पाणी, लिंबू पाणी, फळं आणि भाज्यांचे ताजे तयार रस. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्रातल्या आरोग्य कर्मचारी, ASHA, ANM किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या.